नमस्कार. एक मे म्हणजे कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन. या दिनाच्या मनापासून माझ्या तमाम नागरिकांना आणि काम करणाऱ्या सगळ्या नागरिकांना आणि जे मेहनत करून आपलं घर चालवतात या सर्वांना मनापासून आणि कष्टकरी, माझे जे महत्वाचे कष्टकरी, शेतकरी, या सगळ्या वर्गाला मनापासून मी कामगार दिनाच्या आणि महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा देताना एकच सांगतो की मेहनत केलेली कधीच वाया जात नाही. आपण मेहनत करत राहिलो, आपण पुढे जात चाललो, सरळ मार्गाने पुढे जात चाललो तर तो मार्ग देव पण बघत असतो, तो मार्ग नेहमी आपल्याला चांगलाच दिसतो. तर पुन्हा एकदा या सगळ्या मेहनतीला मी मनापासून सलाम करतो. माझ्या जेएम म्हात्रे इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेड आणि माझी जेएम म्हात्रे चॅरिटेबल संस्था आणि माझे जे सहकारी आहेत या सर्व माझ्या आज कंपनीमध्ये जवळजवळ पाच हजारहून अधिक लोक काम करतात आणि हे पाच हजार करताना त्यांच्यावर अजून अवलंबून जवळजवळ दहा हजार कुटुंब आहेत. तर जवळजवळ पंधरा ते वीस हजार कुटुंबांना सांभाळणं ही सोपी गोष्ट नसते. परंतु आज माझ्या वडिलांनी चालू केलेली कंपनी, या कंपनीला जवळजवळ सत्तेचाळीस वर्ष पूर्ण झालेली आहे आणि स- मीही त्यावेळी नव्हतो, मला बेचाळीस वर्ष झालेली आहे. त्यामुळे या कंपनीतील कामगारांना आणि ही कंपनी आणि संस्था पुढे नेण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य जे करतायत आणि ज्यांनी केलंय त्या सर्वांनाच मी मनापासून कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो.